नमस्कार, मी आपली शेतकरी कन्या स्वाती नाना काळे. तर आज आपण आलो इंदापूर तालुक्यामध्ये बोरी या गावामध्ये आणि या गावामध्ये एक अनोखी पद्धतीने आपली केळी लागवड केली बघा. हे झिगझॅग पद्धतीने एका ठिकाणी 3 रोपं बसवलेत आणि म्हणजे 3 एकराची रोपं अवघ्या एका एकरामध्ये बसवलेत त्यांनी. ही एक अनोखी लागवड आहे आणि ही बघण्यासाठीच आपण आज खास इथं आलोय. तर ह्या केळीचा बुंदा आपण बघा, हे बघा ह्या साईजचा प्रत्येक बुंदा झालाय आणि अतिशय सुंदर ह्याचं नियोजन आणि ह्याची लागवड पण आणि ह्याचं टेक्निक पण अतिशय सुंदर केले. तर आपण बघूया त्या भैयांकडून माहिती घेऊन ह्याची कशी लागवड, किती खर्च आला एका एकरासाठी आणि कशा पद्धतीने नवीन शेतकऱ्यांनी लागवड केली पाहिजे. तर आपण ही शेती मी ह्यांचं इंस्टावरच बघितलं होतं ह्यांचा व्हिडिओ आणि हा बघण्यासाठीच आम्ही खास आज इथं आलोय. तर बघूया पुढच्या व्हिडिओमध्ये मी त्यांची मुलाखत टाकते, तर तुम्ही यूट्यूबवर नक्की बघा.
हाय एवढं अंतर वाढवू चिकार झालं नाही.
होय.
आडू मारा वाटते.
एक फूट वाढवा
वाढवाय पाहिजे माझं.
असं ना.
हम्म. माझं काय म्हणणं आहे, 2 फूट वाढवाय नाही, 3 फूट वाढवू, पण एक झाड वाढवू ना तिथं.
सात आहे.
त्या जागेवर.
हम्म.
हा, झाड कशाला कमी करायचं?
हा, नाही, 2 फूट नाही, 2 फूट चिकार होईल.
चालतंय.
आता 9 आहे ते 11 केल्यावर.
हम्म?
चालतंय चालतंय चालतंय.
11.
11, 2 फूट वाढवलं हो.
हा.
आणि 1 फूट वाढव ना, पण तुमच्या आपल्या 2-3 लाईनी कमी बसणार आहेत ना.
हा, एक फूट वाढ. हा, तिथं
ते झाड एक एक गोष्ट 2700 झाड बसणार माझं म्हणणं.
एक झाड वाढतं, एक झाड वाढ.
म्हणजे चार चार रोपं एका ठिकाणी.
चार. हा.
हो, अशी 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 एक लावायची. कालच नाही, इथं लावलं एक.
हा,
हे ना, इथं एक रोप लावायचं असं.
असं झेडा करतो.
हम्म.
हा.
पॅटर्नच वेगळा करा, काय तरी वेगळा करा त्याचा.
<laughs>
हम्म?
चालतंय.
का नाही जुळणार?
तीन जुळ्यात मला एक वाढलं.
मधातलं अंतर ठेवल्यावर तसंच होणार आहे की
हा.
हं?
तेवढंच, म्हणजे अंतर इथलं वाढवलं तर पण रोप जास्त एक बसणारच आहे की.
हो.
हम्म.
रोप तेवढीच बसणार.
ओळ फक्त कमी होणार आहे.
हा,
हा.
बरोबर.
ओळी कमी फक्त होते.
फक्त ओळ,
हा.
वळी कमी झाली इकडं.
हा, फक्त ओळी कमी होणार आणि रोप तेवढंच बसणार.
एक रोप जास्त येणार.
हा,
पण तो रोप माझा अंदाज आहे की 100 एक वाटतं, 100 150 सगळ्या वाढणार विचार केला.
वाढते हा.
हॅलो,
नाही एवढे.
दिसतंय काय काय रोपांना हे तेवढं असं फुगलेलं
हे तर या आपल्या खाली घ्यायला शेडवर.
हम्म.
आलो.
कमळ.
दिसतंय लगेच समज.
हा, दिसतंय हे काय,
ठीक आहे.
हे ना
हो, इथं आले बघ.
हे बघा इथं आलं.
हो दाजी, ही वर गेले, आकार ओळखू येत नाही.
हा, लगेच ओळखू येते.
येतं ना.
हा, तिथं असं थोडस फुगतंय लगेच ते.
हम्म. निघतंय बाहेर बाहेर 15 दिवस. हम्म.
इकडं इकडे या की तुम्ही इथं आल्यावर हा
आणि इथं आलं नाही, वरच पान फाटतंय, ती बाहेर निघतंय.
हा, हे असं सपाट दिसतात तीन
हो इथं. हा, आणि तिथं कसं वाटतंय हो, इथं कमळ आहे.
हो, इथं आहे कमळ.
आणि ती वर आलं का नाही, ती पान आहे ती
ते असं फुगले होत.
मला एक जर काय म्हणलं की 22 पानं लागल्यावर येण होती.
चिरतय. 22 23 पान,
हा, 22 ते.
22 नाही, 24 24 निघले,
हा,
23 23 पान
मग एवढी ते आपले 7 पानं आहेत मग.
25 आहे.
किती?
किती तुमची
7 पानं आहेत सगळी मग.
नाही
उन्हाळ्यातली लागण?
आता पानं बघायची आहेत. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 3 खाली निघले.
15 18 15 अजून खाली बी असतील की बारक्यापणी निघून
18 म्हणते 17
बुडातली बारकी आली.
जाते.
नाही, कुठं नाही.
नाही,
एक पान तर वाळूनच दिलं नव्हतं ते.
अहो, झोपण्यावर पण राहतंय आता ह्याला, ह्याच खाद्य
हे झोपण्यावर नाही, यांची बाग उन्हाळ्यातली आहे, त्यामुळं
उन्हाळ्यातली त्यामुळे कमी पाणी निघणार दाजी.
कमी पानं नाही.
कमी दिवसात येणार.
मग आता 22 महिना म्हणून अजून त्याला महिना 2 महिना जायचा परत
नाही नाही
हे आता ऑगस्टला जी
4 पानं वाढायला.
नाही, ह्याला तुम्ही खून करा बरं का दाजी.
लावतोय ना 24 पाना. हा
तेव्हा हिथनं शीत 100% कमळ आहे.
हाय तर.
हा. तुम्ही बघा येईल.
लगेच ओळखू येते की हो ते फुगलेलं तिथं.
हा, जमाय.
पुष्ट लावायचं म्हणायचा एकच दिवस तसंच कुठं मिळत त्याला सरावर पाहिजे रोज रोज केलं.
नाही नाही नाही.
फक्त मी एक नेलं पण एवढं बरं का.
हा?
पाय का तुम्ही कसे डायमंड असे नाही का फुलविक ॲसिड मायक्रोन्यूट्रन ते आपण एकदा 200 200 लिटर बरोबर
हा. बर.
हे लिक्विड केंद्र म्हणतात ना.
हं. बर.
ते मोटर आहे का नाही, ते मोटर हवेचा पंप आहे मोटरचा, ते पाणी जातं ना. हे मोटर हाताने चालवायची गरजच नाही काय. मिक्स केलं हवा सोडल्यात ते नुसतं मोटर.
हा.
ह्याचा अनुभव सांगा. काय करत नाही. पाणी सोडलं की 20 मिनिटं हलवून दिलं चांगलं. तुम्ही तसं नका करू. मागच्या लय बाहेर वारायला लागलाय. मग वारला तर लावून देत सांगितली. हा. किती वेळ आहे ना, आज 20 मिनिट लागतात. देवा देत बसले.
तुला बरं.
सगळं सगळं टाकायचं.
शेण.
सगळं सगळं स्वच्छ पाणी टाकायचं बस.
स्वच्छ एकदम फिल्टर होऊन येणार.
आपण काय करायचं?
मस्त आहे.
हजार हजार लिटर वन महिन्यात एकदा सोडलं ना, आणि 2-3 वर्षांना आता हातात गेला पाहिजे जमिनीत.
आपल्याला करायला लागते की. हा. हा.
एवढं बसलं.
सगळं सेंद्रिय झालं.
त्याला किती खर्च आला?
हे बॅग बसते 22,000 रुपयाला बॅग बसते.
बर.
आणि मोटर त्यात सात सुरुवातीला 14 बॅरल लागतात 200 लिटरचं बॅक्टेरिया.
हा, ती बॅलर बर.
ते साधारण एक 7-1 हजार रुपये.
ठीक आहे, आम्ही आपल्या कडेला ओळखतो.
हे राजू रे.
राजवीर थांब की.
ठीक आहे पुढं. हा.
सर, इकडे बघा.
जरा पाणी भरपूर आहे.
बरं. 9 नसेल राहू, 7 असेल.
2, 3, 4, 5,
7 आहे का 9 आहे?
6 आहे.
6, 6, 6.5 आहे.
6.5.
म्हणजे 7 फूट आहे म्हणा थोडक्यात.
हा
हा.
हं?
हा.
ही 7 आणि ही अडीच.
आणि ती 2.
ही अडीच, 7 बाय 2.5 आहे.
हा, 7 आणि अडीच म्हणजे 9.5, 9.5.
मग हे करता नाही ना, 7 आहे ना, आपण 9 फूट.
ती मधलं मधलं दोन्ही ड्रीपच्या मध्ये 9 आणि ती अडीच वरच 4 करा.
हं. ते अडीच वर 4 फूट.
थांबाव जमल. हा.
3 केलं तर काय होतं असं अडीच आहे.
पण 4 केला वाटतं काय?
बर.
हा, चार
मग 2 फूट वाढवले का आपण?
होय.
मग हाच मग मी काय म्हणतोय, तुम्ही म्हणताय 3
चार चार झाडं दाजी म्हणतात ना. 3 9 अडीच वर.
हा.
आहे, मग हाही पद्धत काय वाईट आहे मग?
हा.
मग झाडं का मग कमी भरतात मग?
मग हाय
नाही, चालते.
हं?
पॅटर्न वेगळा करा तिकडचा.
यावं म्हणजे केळ बाजूला.
मग काय आहे? बुंदा ही चांगला झाला मग.
त्याला काय झालं यायला नाही यायला हं?
नाही, चारला काय नाही अडचण येणार बरं का. तीनच्या ऐवजी चारला जायची
नाही काय येत.
तीन
काय
काय काय येत
येतात म्हणल्यावर चार येणार आहे. आणि इथलं माझं काय म्हणणं आहे, 4 फुटाच्या आपण वाटलं 1 फूट 5 फूट ठेवू.
चार. ही 4 फूट नसेल, 5 असेल, 6 भरते जायची.
हा, एक फूट होय.
नाही, हे 6 फूट
ही सहा भरतंय ती चार.
हा.
सहा.
हे आहे की बरोबर 6 फूट, पण ते 4 फूट आहे ना, तिथं 5 फूट करू आपण.
हा. हा. बरोबर.
होय, एक फूट वाढवायला.
तिथं पण 1 फूट वाढवू.
नाही, बाहेर बाहेर 11 आहे दोन वर.
हा, बाहेर 11 पडेली वर 11 आहे.
हा, म्हणजे माझा सेंटरवर 9 फूट आहे.
9.
आकार आणि ते काहीतरी
हा हा,
हा.
माझं आहे तर हे केलं ना
आहे ना.
हं.
आखलं.
9 फुटच आहे म्हणजे हिथनं हिथनं असं.
2.5 फूट धरते तिथून पुढं
हा, 2.5 फुट.
लगेच दोरी.
2.5 फूट असं अंतर धरते.
हा, अडीच दोन.
असं दोऱ्या टाकल्या.
हा.
हं? दोन दोऱ्या टाकल्या समजा, असं हे दोन दोऱ्या टाकल्या का नाही बाहेरनं टाकल्या आणि त्याच्या खेटूनच हे एक लावलं आणि हे एक लावलं
हा, परत ही
आणि ती परत मधात.
आणि त्याच्याबरोबर अंदाजे
बरोबर मध्ये बाग लावली.
थोडं मारू.
हा,
तुम्ही मधोमध घ्या.
बरं.
बरोबर आहे.
दोन दोऱ्या टाकल्या की आतमधून टाकल्या मग बरोबर तिथं घ्यायचं.
आणि ह्याच्यातलं परत किती अंतर?
परत 4 फूट टाकले, काठी टाकली पुढं पुढं
हा, बरोबर,
हा,
4 फूट टाकले की एक, आणि परत 2.5 फूट टाकले
4 फूट.
ये.
की एक,
हा.
काय नाही त्याला अडचण आहे, किरक लागलं तरी चालतं, एवढं काय अडचण.
परत एक टाकले की परत मधोमध लावायचं. तिघं नाही तर धरायचं ना आकायचं.
पण ही चार नाही भरत दाजी हो तुमचा. ही कुठे चार भरते बघा बघा.
कुठं कमी, आता इथं कमी असतं ना.
हे बुंदा फुगलाय ना ना, ए बुंदा फुगलाय रे, बुंदा अर्धा अर्धा फूट
हा? तीन. पुढून मधोमध घ्यावं
काय
फुगलाय इकडून.
हा.
हे आहे का नाही
4
आला देणार.
समजा आहे ना, आपण तिथनं लावलं.
4 फुटा लावलंय त्यांनी, पण बुंदा फुगलाय त्यांचा, ते कलम फुगलाय.
हा.
कोणता मोठा झालाय?
हा हा, तिथून मध्यभाग.
मध्यभागी.
हम्म.
आणि ते 6 फूट येते मग 5 5.5 6
घेतलंय पण बुंदा फुगल्यामुळे.
आकारावर.